ह्याच प्लॅनमध्ये थोडा चेंज झालेला आहे. आम्ही जे जाणार होतो शॉपिंगला, ते आता शॉपिंगला जाणार नाही. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे भुलेश्वर मार्केटला, कारण की गणपतीला खूप कमी दिवस राहिलेत. आजची तारीख 15. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आणि खूपच कमी दिवस राहिलेत आज गणपती आगमनाला. त्यामुळे आज आपण फायनली चाललो आहे डेकोरेशनचं सामान वगैरे घ्यायला भुलेश्वर मार्केटला. तर मग चला, भुलेश्वर मार्केटला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी भेटतात असं ऐकलं होतं. तर मग आता आपण तिकडनं शॉपिंग करतोय. कुठे काय कसं डेकोरेशनचं सामान कुठे भेटेल मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवीनच, त्यामुळे हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. चला, जास्त वेळ न घालवता मग आपण निघू. बाय. भाई, एक तास झाला वाट बघतोय आणि हा एक तासाने आलाय आणि मला बोलतोय एवढा वेळ झाला तुझ्यामुळे. आणि हा 6 वाजता उठलाय. 6 वाजता उठून पण 1 वाजता आला इथं. मला काय अर्थ आहे फालतूगिरी करायला?
बायका पोरवाला माणूस आहे मी.
ह्याच प्लॅनमध्ये थोडा चेंज झालेला आहे. आम्ही जे जाणार होतो शॉपिंगला, ते आता शॉपिंगला जाणार नाही. आता आम्ही चाललोय आगमनाला.
लेकिन एक सेकंड.
हाँ, ये कर लो पहले.
चेंज झालेलं आहे. आम्ही जे जाणार होतो शॉपिंगला, ते आता शॉपिंगला जाणार नाही.
बड़े लोग हैं, पहले ऐसे करते होंगे.
आता आम्ही चाललोय.
आगमनाला कसलं कुठलं आगमन आहे?
गणपतीचा.
हा, गणपतीच्या आगमनाला आम्ही आता चाललोय. त्यामुळे आता गणपतीचा आगमन झाल्याच्या नंतर मग आम्ही तिथनं पुढे शॉपिंगला जाणार आहे. थोडा प्लॅनमध्ये चेंज झाला आहे.
अरे, डोळे का बारीक करतात ना? असे नको करू. असे काय ना, नॉर्मल डोळे ठेव.
सो गाईज, आम्ही आता वडाळा स्टेशनवरून आता दुसरी ट्रेन पकडले आणि आमच्या ट्रेनमध्ये आहे ना, तर तुम्हाला दाखवतो थांबा. आपल्या ट्रेनमध्ये पाया पडून घ्या.
मथुरा में देखो तो मथुरा जो मेन जगह है, मथुरा में पैदा
लय मोठ्या विषयावर घन विचार चालू आहे, घन विषय चालू आहे लय मोठा. आपण फक्त ऐकू, तर तुम्हाला सांगतो. 2 मिनिटं थांबा.
कल रात को.
कल रात को पैदा होगा, टीवी खोल के देखो तुमको.
नहीं नहीं, पता है मेरे को भी, कल रात को उधर होता है.
यहाँ एक दिन पहले हो जाता है, तो भगवान पैदा नहीं हुआ, अंडे कौन फोड़ेगा?
हाँ, मुंबई में सबको घाई है ना, महाराष्ट्र में.
<laughs> यहाँ हमारे इधर आज के दिन संत लोग उपास रहे.
आणि आम्ही आता चाललोय टॅक्सीनी परेल वर्कशॉप जवळ, जिकडनं गणपतीचं आगमन होणार आहे.
चला गाईस, बघू आता आपण. गाई इकडं परेलला आलोय, पण यार खाट पडली, लय पाऊस आहे यार, बघू शकता मागं. आणि अजून गणपती बाहेर नाही पडलेत कुठलेच, लय पाऊस आहे. सो गाईज, ही मूर्ती बघा किती भारी आहे, किती सुरेख आहे. आणि त्याने जो गुढीपाडव्याचा जो हे केलेलं आहे, थीम केलेली आहे, ती पण खूप भारी आहे. असे म्हणजे लालबाग परेलमध्ये असले भारी भारी मूर्त्या बघायला भेटतात यार, खूप भारी वाटतंय. सो अजून एक मूर्ती येते बाहेर. ही मूर्ती बघा, म्हणजे यार म्हणजे कसं बनवलं असेल या मूर्तीला त्याने, म्हणजे अर्ध पुरुष आणि अर्ध स्त्री असं ज्यांनी जे पूर्ण असं मिक्सचर बनवलेलं आहे. बघा किती भारी मूर्ती वाटते यार, लय भारी.
आता पाऊस थोडा कमी झालाय तेव्हा एक एक गणपती बाहेर पडतायत. आता आपण आहोत लालबागला. बघू आता लालबागचे गणपती आपण आता जे आगमन आहेत ते बघू. आणि इथं जर काय डेकोरेशनचं सामान भेटलं तर इथं आपण एकदा चेक करू, नाहीतर मग आपल्याला परत भुलेश्वर मार्केटला जावंच लागेल. चलो गाईज. सो गाईज, आम्ही आता आलोय मार्तंड मिसळ. तुम्ही पाठे बघू शकता, फेमस मिसळ आहे ही. त्या मार्तंड मिसळला आता आम्ही आलोय मिसळ खायला. सो भूक लागले, चलो. खूपच लाईन आहे वेटिंग वर. पराग आमचा नंबर पकडायला आलाय. तर अजून आमचा शॉपिंगचा काय पत्ता नाही. नुसते इकडनं तिकडनं आम्ही पावसातच भिजतोय. आम्ही अजून लालबागलाच आहे, भुलेश्वरला जायचंय. पाऊस काय थांबत नाही, नुसता भिजत.
ज्या गोष्टीसाठी आम्ही लालबागला यायचा प्लॅन केला होता ते ह्याच बाप्पाच्या आगमनासाठी आम्हाला लालबागला यायचं होतं आणि फायनली बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
आमचा काय शॉपिंगचा इथंच ओवळला. आम्ही आता गणपतीच्या मागच आहे. आम्ही चाललोय गणपती सोबत. शॉपिंग बिपिंग होत राहील. गणपती दिसले बस झाला, गणपती सोबत राहायचं बस.
खरं तर खूप टाईम वाट बघितली आम्ही या बाप्पाची बाहेर येण्यासाठी, पण बाप्पाला खूप टाईम होणार होता म्हणून आम्ही घरी जायचं, घरी नाही आम्ही शॉपिंगला जायचं निघत होतो, पण पाय काही निघत नव्हते. पण ह्या बाप्पाला बघायचंच होतं. पण फायनली बाप्पाच्या पण मनात काहीतरी होतं म्हणून आज बाप्पाला बघायला भेटलंय. गणपती बाप्पा मोरया.
फायनली आम्ही आता आलोय भुलेश्वर मार्केटला. वाजले 6, 6:30 वाजलेत. आम्ही सकाळी 10 वाजता बाहेर पडलो आणि आता भुलेश्वर मार्केटला आलोय 6:30 वाजता संध्याकाळचे. आता बघू, जेवढं भेटेल तेवढं घेऊ आणि मग घरी निघू. बघतो, मी तुम्हाला दाखवीनच कुठे काय भेटेल ते. पण आता आम्ही सध्या एंट्री केलेली आहे भुलेश्वर मार्केटला. चलो देखते आम्ही. सो गाईज, आम्ही आता शॉपिंग वगैरे करून निघालोय आणि आम्ही आता मस्जिदवरनं आलोय CST ला. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आज 15 ऑगस्ट आहे तर मस्त लाइटिंग केलेली आहे. त्यामुळे आता खूप पाऊस होता, त्यामुळे काही शूट करायला जमलं नाही, कारण की गेलो आणि शॉपिंग केले. सो आता चाललोय आता पनवेलला मित्राच्या घरी. तो चलो.
कसलं भारी लायटिंग केले CSTचं जे हे रेल्वे स्टेशन आहे त्याला. फायनली आता घरी पोचलेलो आहे मी. लय पाऊस होता, काही गोष्टी शूट करायला जमलं नाही, कारण की मी तुम्हाला बोललो होतो की कुठं कसं शॉपिंग करायचं मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवेन, पण लय पाऊस होता, खूप पाऊस होता, त्यामुळे मला काही गोष्टी शूट करायला जमलं नाही. आणि मी शॉपिंग पण जास्त काही केलं नाही, फक्त जी फुलं घ्यायची होती ती फक्त फुलं घेतलेली आहेत. आणि आता फायनली मी घरी पोचलो आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।